नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज गुरुवार दहा जुलै दोन हजार पंचवीस. महाराष्ट्रात हळदीला काय मिळत आहे बाजारभाव पहा वेळ न लावता आपल्या खबर महाराष्ट्राची या चॅनलच्या माध्यमातून. पण शेतकरी मित्रांनो, तुम्ही विनंती आहे की चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. तर पहिली बाजार समिती आहे मित्रांनो हिंगोली. आवक आली आहे हळदीला एक हजार नऊशे क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला अकरा हजार पाचशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला बारा हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती मुंबई. मुंबईला हळदीला आवक आलेली आहे एकशे अठ्ठ्याहत्तर क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला एकोणीस हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला बावीस हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला पंचवीस हजार रुपये. पुढील बाजार समिती सेनगाव. आवक आलेली आहे सत्तर क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर अकरा हजार तीनशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला बारा हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे लोहा. आवक आलेली आहे दहा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला पाच हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला दहा हजार तीनशे रुपये, तर जास्तीचा दर मिळाला अकरा हजार रुपये. पुढील बाजार समिती आहे पूर्णा. आवक आलेली आहे सत्याऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला अकरा हजार रुपये, तर जास्तीचा दर मिळाला अकरा हजार चारशे रुपये. पुढील बाजार समिती नांदेड. आवक आलेली आहे पाच हजार सहाशे एक्केचाळीस क्विंटलची, एक हजार सहाशे एक्केचाळीस क्विंटलची सॉरी. कमीत कमी दर मिळाला नांदेडला दहा हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला अकरा हजार आठशे पंचवीस रुपये, तर जास्तीचा दर मिळाला बारा हजार सहाशे वीस रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली. आवक आलेली आहे एक हजार सहाशे पन्नास क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला दहा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर अकरा हजार पाचशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला बारा हजार सहाशे रुपये.